नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, बदल हे आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात. बदल हे आपल्या आयुष्यात क्रांती घडवून आणत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून मी वाशी नवी मुंबई येथून उलवे या ठिकाणी शिफ्ट चालू आहे. उलवे हे आता सध्या म्हणजे विकसित होत आहे. सिडकोने विकसित केलेले हे शहर आहे. अतिशय रचनात्मक अशी रचना असलेले हे शहर आहे. खूप सुंदर हे शहर आहे. येत्या 4-5 वर्षात तुम्हाला सुंदर असे शहर दिसून येईल. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला उलवे ते वाशी, मी कामाला वाशी येथे आहे आणि उलवे ते वाशी येथील उलवेपासून वाशीपर्यंत कसा प्रवास करतो याची थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, आपण प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी आता वाशीकडे जायला निघालो आहे. रोज मी ट्रेनने जातो, पण आज शनिवार आहे तर बाईकने निघालो आहे. सुरक्षेची काळजी घेऊनच मी निघालो आहे आता. चला प्रवास करूया. मित्रांनो, आपण आलो आहोत उलव्याच्या प्रवेशद्वाराजवळ. इथून उलव्यात शहरामध्ये प्रवेश करण्यासाठी हा रस्ता आहे. पलीकडून सरळ जाणारा रस्ता हा उरणला जाणारा रस्ता, CBD ते उरण असा हा रस्ता आहे. अतिशय सुंदर आणि प्रशस्त असा हा रस्ता आहे. आपण पाहू शकता, खड्डेमुक्त प्रशस्त असा हा रस्ता. दोन्ही दोन्ही बाजूला छोटी छोटी झाडे लावलेली आहेत. दोन्ही बाजूने निसर्गाचा आस्वाद घेत जाणारा असा हा रस्ता आहे. आपण पाहू शकता, प्रशस्त 4 लेनचा हा असा रस्ता. या रस्त्याच्या पलीकडेच नवी मुंबई विमानतळ सुरू होणार आहे. त्यामुळे या रस्त्याचं महत्त्व आता खूप वाढलेलं आहे. फार मोठ्या प्रमाणात कंटेनरची वाहतूक या इथून होते. त्याच्यानंतर हा रस्ता आहे CBDकडून वाशीला जाणारा, पाम बीच रोड म्हटलं जातं. त्या पाम बीच रोडच्या बाजूला नवी मुंबई महानगरपालिकेचं हेडक्वार्टर आहे, मुख्यालय. आपण पाहू शकता, नवी मुंबईमधील सर्वात सुंदर रस्त्यापैकी हा एक रस्ता मानला जातो, पाम बीच रोड.
येथील वेगमर्यादा 60ची आहे, परंतु लोक बेधाडकपणे गाड्या चालवतात, त्यामुळे थोडा हा रिस्की रस्ता असा समजला जातो. तरी पण सुंदर असा रस्ता, दोन्ही दोन्ही बाजूने विविध प्रकारची झाडे लावलेली आहेत. आपण पाहू शकता, या रस्त्यावरून आपल्याला स्तंभ दिसतो, तिरंगा येथे फडकत असतो आणि आजूबाजूचा परिसर, पाम बीच रोडच्या आजूबाजूचा परिसर सुंदर असा हा परिसर आहे. विविध झाडे लावून सुशोभित केलेला असा हा परिसर आपण पाहू शकता. सुंदर असा परिसर, विविध झाडे लावून सजवण्यात आलेला असा हा परिसर आहे. त्याच्या पुढे जर आपण गेलात तर विविध गगनचुंबी अशा इमारती दिसून येतील. या रस्त्याच्या दुतर्फा घनदाट अशी झाडं आहेत. आपण पाहू शकता मोठमोठी झाडं, बाजूला जंगल असल्यामुळे अतिशय थंडगार असा हा रस्ता आहे. रस्त्याच्या बाजूला जॉगिंग ट्रॅक तसेच सायकलिंगसाठी जागा सोडण्यात आलेली आहे. CBD ते वाशीला जाणारा असा हा रोड पाम बीच रोड म्हणून ओळखला जातो. आता आपण आलो आहोत वाशी परिसरात. खास तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी पायी चालत हा व्हिडिओ बनवलेला आहे. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे सुंदर असा हा परिसर, अतिशय हिरवागार परिसर, सुशोभित केलेला परिसर, वाशीचा हा सुंदर असा परिसर, स्टेशनच्या आजूबाजूचा परिसर, इनऑर्बिट मॉलच्या आसपासचा हा परिसर आहे. आपण पाहू शकता विविध प्रकारची झाडे लावून सुंदररित्या सजवलेला असा हा परिसर आहे. इनऑर्बिट मॉल प्रेक्षकासाठी अतिशय सुंदर असा मॉल आहे हा.
मित्रांनो, सिडकोनी जी वसवलेली शहरं आहेत ती अतिशय सुंदर आहे. त्या शहरांची रचनाही सुंदर आहेत. तुम्ही कुठूनही रोड पकडला तर मेन रोडला जाऊन मिळतो. तुम्ही भेटू शकता. चुकवण्याची शक्यता कमी आहे इथे. नवी मुंबई महानगरपालिकेने अतिशय सुंदररित्या मेंटेन केलेले हे रोड, फुटपाथ आहेत. जिथे आवश्यकता आहे तिथे फार मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड केलेली आहे आणि ज्या सुशोभित वेली आहेत भिंतीवरती सोडलेल्या त्या आपण पाहू शकता. सुंदररित्या सजवलेल्या अशा भिंती आहेत, जेणेकरून आपल्याला वाटत नाहीत की या भिंती आहेत. आता आपण आलो सेक्टर 17च्या परिसरात, वाशी प्लाझा परिसरात, जिथे मी कामाला आहे. स्वस्तिक ग्रुप आमच्या कंपनीचं नाव, जिथे मी कामाला आहे. वाशी प्लाझा कमर्शियल प्रेमायसेस हा जो वाशी प्लाझाचा परिसर आहे, सेक्टर 17मधील सुंदर असा परिसर मानला जातो. आपण पाहू शकता. मग नवी मुंबईत कुठेही जा, सुंदररित्या झाडे लावलेली दिसून येतात. आता आपण वाशी प्लाझामध्ये आमच्या ऑफिसच्या दिशेने चाललो आहे. आमचं ऑफिस स्वस्तिक ग्रुप. येथे मी काम करतो. माझा डेस्क.